हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आजच्या दिवसाची सुरुवात माझ्या बाप्पाच्या गोड दर्शनाने घेऊया. आज आहे संकष्टी बघा, आणि माझा बाप्पा बघा आज बाप्पाच्या गोड दर्शनाने मा दिवसाची सुरुवात करूया. देवपूजा झाली आत्ताच माझी. हराळी फक्त घालायची राहिल्या, फुलं वगैरे घातलं तर हार संध्याकाळी घालायला आणायला सांगायला पाहिजे. आता फुलं खूप थोडी मिळालीत आज. बाप्पाची आता आरती करून घेणार आहे सकाळची मी. आणि चालल्या बघा संकष्टीची आरती आता बाप्पांची. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर करू सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरातील गौरी सुंदरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, झुंझुनचे नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर त्रिनेत्र सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पहावे निरवावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. आणि आता सकाळचे साडेनऊ वाजलेत. आलोय बघा प्लॅन्टवर. थोडंसंच आवरले, देवपूजा वगैरे, लोटझाड घरातले एवढंच आवरले, बाकी काय दुसरं आवरलेलं नाही. उपवास असल्यामुळं काय फराळच बनवायचं आहे जाऊन. टाकले बघा पनीरसाठीचं दूध, paneer संपले. ऑर्डरला सगळं गेल्या. शंभर किलो आपल्याला श्रीखंड द्यायचं होतं टोप सोमापूरला, ते दिले. बासुंदी थोडीशी अजून एक एक लॉट करायला लागतोय आता आपल्याला, म्हणजे पूर्ण होते बासुंदीची ऑर्डर. आणि हे पनीरसाठीचं दूध आहे. सकाळी सहाला गेली आपली ऑर्डर टोप सोमापूरला. शंभर किलो श्रीखंड, paneer, मॅपको, दही, खवा, तूप एक किलो, असं बरंचच काय काय होतं. चाललंय बघा हे आता पनीरचं दूध गरम करून घ्यायचं. आणि मशीनचा आवाज येत असेल माझ्या पाठीमागं तुम्हाला. दुसऱ्या सगळ्या मशिनरी चालू आहेत, प्रोसेस चालले सगळे दुधाचे.
सगळ्यांना शुभ सकाळ आणि संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळी साडेनऊ वाजले, आता प्लॅन्टचं काम आपलं चालू झालं आहे. घरातलं थोडंफार आवरून मी आले इकडे प्लॅन्टवरती. चाललंय पनीरचं दूध गरम व्हायला लागलंय आणि आपल्याला अजून बासुंदी पण बनवायची आहे आणि श्रीखंडची एक ऑर्डर आहे आपल्याला, सत्तर किलोची आहे ऑर्डर अठरा तारखेला, ती पण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. चाललंय बघा, दूध आणले आपल्या प्लॅन्टला. आणि आज काही स्वयंपाक नसणार आहे कारण संकष्टी आहे, दोघांचा पण उपवास आहे, माझा पण आणि मिस्टरांचा पण. मग जाऊन नंतर आपल्याला शाबूच बनवायचं आहे फराळाचं तेवढं. चाललंय बघा आता हे. paneer आपलं बनवून तयार आहे बघा, फाडून तयार आहे. तिकडं अजून दूध ऑर्डरसाठीचं दही टांगायचं आहे, त्याचं दूध अजून गरम होत आहे मशीनला. paneer आता टाकायचं आपल्याला प्रेसिंगला, बनवून तयार आहे paneer. साडे दहा वाजले आणि हे दूध अजून गरम होते, ऑर्डरसाठीचं दूध आहे. श्रीखंड अजून थोडं राहिले बनवायचं. पावणे बारा वाजलेत आणि बासुंदी बघा अजून काही बनलेली नाही बासुंदी. श्रीखंडसाठीचं दही लावून झाले आपलं, सेट करून झाले, paneer पण बनवून तयार आहे आणि क्लिनिंगची कामं चालले आता माझे. चाललंय बघा माझं लास्टचं क्लिनिंग. इकडं सगळी मशीनला कपडे वगैरे धुवायचे चालले, मशीनचा पण बजरचा आवाज येत असेल. आपली बासुंदी लास्टची बनवून तयार आहे. आता भांड्याचं फक्त क्लिनिंग राहिले. पावणे एक वाजला आणि बासुंदी आपली बनवून भांड्याचं क्लिनिंग फक्त राहिले. दुपारचे एक वाजून दहा मिनटं झालेत आणि झाले बासुंदी फायनली बनवून तयार आहे शेवटची. आणि चाललो आहे आता घरी, सगळी कामं आवरलेत, paneer पण बनले, सगळे बनले. दुपारच्या पुढं नंतर चार वाजता आम्ही कदाचित मला आता वेळ आज असणारच आहे, पॅकिंग घ्यावं लागणार आहे, संकष्टी आहे, पॅकिंग संपलं आहे सगळं शॉपीतलं. श्रीखंड पण घेतलं पाहिजे, बासुंदी पण घेतली पाहिजे आणि paneer पण घेतलं पाहिजे. आम्रखंड काय बनवायला वेळ मिळालेला नाही, आम्रखंड संपले शॉपीतलं. चला आता चाललो आहे बघा घरी. फायनली बासुंदीच्या भांड्याचं क्लिनिंग झाले. खूप राडा असतो बासुंदीच्या भांड्याचा, मी अगोदर पण तुम्हाला एकदा सांगितलं माझ्या ब्लॉगमध्ये, खूप वेळ लागतो बासुंदीचं भांडं घासायला. झाले आता हे सगळे क्लीन करून झाले आणि चाललो आहे घरी. फराळ करायला पाहिजे आता, खूप भूक लागली आहे. दुपारचे दीड वाजलेत आणि शाबू आपला फराळाचा बनवून तयार आहे. आणि शेंगदाणे भाजून ताक बनवायचा, आजचं जेवण आहे फराळ, या फराळ करायला सगळे करून.
दोन वाजलेत दुपारचे बघा आणि आपल्याला तूप द्यायचं आहे मला अर्धा किलो चार वाजता ऑर्डर आहे तुपाची. आणि थोडंसं तूप कमी पडलं आणि आता मी बनवत टाकले तूप. आता फराळ वगैरे सगळं करून झाले, क्लिनिंग आता भांडे वगैरे सगळे नंतर घासत बसायचं चार वाजता. साडेपाच वाजलेत आता आणि चालले बघा शॉपीसाठीचं बासुंदीचं पॅकिंग. सकाळी बनवलेली फ्रेश अशी बासुंदी पॅकिंग चालली आहे, कारण आज संकष्टी आहे त्यामुळे दुकानात खूप गिराईक असणार आणि शॉपीतले सगळे पॅकिंग संपलेत बासुंदीचे. हे बघा
काय पाहिजे तुला?
बासुंदी.
तूप पाहिजे?
शॉपीसाठीचं paneer कटिंग चालले. paneer पण संपलंय शॉपीतलं, सगळाच माल संपलाय आज. paneer करून द्यायचं आहे आपल्याला कटिंग. आता पनीरची आपली अशी व्हाईट बॅगमध्ये पॅकिंग आहेत शॉपीसाठीची. निघाला आता आर्चू घेऊन शॉपिंग.
खतरनाक दिसत्या.
आजचा रात्रीचा मेनू बघा paneer Tikka masala. त्याच्यासाठी paneer घेतले मी दोनशे ग्रॅम, खवा घेतला आहे मी, paneer सुहानाचा paneer मसाला आणि ह्या सगळ्या भाज्या मी ॲड करणार आहे त्यात. कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट. paneer फ्राय करून घेणार आहे मी अगोदर. तेल जरा जास्तच गरम झाले आणि मी त्यात भाज्या फ्राय करून घेणार आणि मग फोडणी टाकणार आहे. paneer घेतले बघा गोल्डन ब्राऊन रंगावर मी करून फ्राय करून आणि त्या भाज्या ज्या मी घेतल्यात कट करून त्या भाज्या मी थोड्या थोड्या मऊ करून घेणार आहे आणि मग त्यात नंतर फोडणी टाकणार आहे. ह्या भाज्या सगळ्या मी फ्राय करून घेतल्यात तेलात थोड्याशा आणि आता कांदा, टोमॅटोची पेस्ट आणि मसाला टाकून फ्राय करून घेऊन खवा घालून घ्यायचा त्यात आणि हा नंतर ॲड खवा करायचा त्याच्यात. मसाल्याला असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतले मी आणि त्यात थोडासा मी paneer मसाला घालून घेतला आहे. थोडा अगोदर घातला, आता थोडा घातला. आणि लाईट गेली आमच्या इकडची आणि हा खवा ॲड करणार आहे मी त्यात.
रात्रीचे साडे आठ साडेआठ वाजलेत आणि प्लॅन्टवरचं थोडंसं काम होतं ते चाललंय बघा आता. स्वयंपाक पण निम्मा झाला आपला बनवून. ताकाची ऑर्डर आहे उद्याची, एक ताक पण बनवून घेतले आता. आणि श्रीखंडसाठी चक्का पण टांगून झाला. ही ताक आहे आपलं तीस लिटर झालंय बनवून तयार. चक्का पण टांगून झालाय आपला. श्रीखंडचं एक थोडंसं श्रीखंड राहिले बनवायचं आपलं ऑर्डरमधलं. ऑर्डरमधलं थोडंसं श्रीखंड राहिले बनवायचं, त्याच्यासाठीचा हा चक्का आहे एवढा. आणि ताक पण बनवून झाले, उद्या ऑर्डर आहे ताकाची आपल्याला, मट्ट्यासाठीचं ताक आहे. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही, खवा मसाला, ह्याचा पनीरचा मसाला, तिखट मीठ एवढं सगळं घालून घेतलं यात. आणि आता हे कांदा आणि ते फ्राय केलेलं आता हे सगळं ॲड करायचं आपण. आणि यात नंतर आता जरा हे थोडं शिजवून घ्यायचं आणि मग paneer आपण ॲड करायचं. खूप छान आणि मस्त होते भाजी. एक पाच मिनटं घ्यायचं हे जरा शिजवून याची वाफ काढून. आपण फ्राय करून घेतलेच ऑलरेडी, फक्त पाच मिनटं वाफ काढून घ्यायची याची. पनीरचं मी हे केलेलं फ्राय केलेलं पीस यात आता मी टाकून घेतले. आणि आपली ही भाजी पनीरची, paneer tikka masala ready आहे खाण्यासाठी. किती छान आणि किती मस्त टेम्पटिंग दिसतं बघा एकदम. थोडीशी गोड साखर घातली मी टेस्टसाठी, खव्यामुळे जी टेस्ट खूप छान येते. रात्रीचे नऊ वाजून वीस मिनटं झालेत आणि जेवायला लागलो बघा. आज मेनू काय आहे बघा जेवणाचा संकष्टीचा. paneer tikka masala, रोटी आणि चाकवतचं गरगट भात. या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री सगळ्यांना.